नमस्कार मित्रांनो, उद्या आहे कराड उत्तर केसरीची स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी bakasur सज्ज झालेला आहे. आणि असं म्हटलं जातंय की bakasurचा पायरा बलमा असू शकतो. आणि जर का मित्रांनो bakasurचा पायरा बलमा असेल मग काय शंभर आणि एक टक्के गुलाल फिक्सच आहे असं समजा. जरा आमची बी वाला करून द्या. हा तर मित्रांनो, जसं मी bakasur fan आहे तसं हे mathur fan आहेत. राम राम मित्रांनो, मी mathurचा जबराट फॅन आहे. आणि जसं की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की mathur म्हणजे बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह म्हणून ओळखला जातो. आणि तोच mathur इकडे आता घाटावर बी असा पलतो असा पलतो की घाटावरच्या तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये बी त्यानं दहशत निर्माण केलेली आहे. आणि ह्या वेळेला जर त्याचा पायरा आता लखन सोबत आहे म्हणल्यावर नक्कीच धुरला उडणार आणि mathur शंभर आणि एक टक्के mathur आणि लखन एकत्र धावून एक नंबर करणार बघा. हो पाहुण, जरा सबुरीनं घ्या. तुम्ही तर डायरेक्ट mathur आणि लखनच एक नंबर करणार असं म्हणताय. अहो आम्ही bakasur fan आहे आणि आमचा bakasur दहा शर्यतीपैकी नऊ शर्यतीमध्ये तरी एक नंबर करतो. आणि ह्या वेळेला जर आमच्या संगतीला बलमा असला का नाही मग तर गुलाल काय एक नंबर बी आमचाच असणार आहे बघा. तेही खरं आहे, हे शर्यत आहे तर काहीही घडू शकतं. जो चांगला पळणार तोच नंबर करणार. आणि समजा पुण्यांदा mathur आणि bakasurची सेमीतच लढत झाली तर? हा आता सेमीत परत एकत्रच लढत झाल्यावर आपण तरी काय करणार आहे व. पण ही शर्यत आहे, इथं काहीही होऊ शकतं, काही बी घडू शकतं. आम्हीही मानतो की कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये mathurचं स्पीड जरा जास्तच लागलं होतं. हा पण आमचा bakasur बी काही कमी पडला नव्हता, तो पण जबराट पडला होता. आता ह्या वेळेला जर त्याच्या संगतीला बलमा आहे नाही तर डबलीनं स्पीड वाढणार आहे. आणि जर pistan बावीस अकरा जरी असला का नाही तरी त्याचं स्पीड डबलीच वाढणार आहे. त्यामुळं तुम्ही बी जरा सावधच राहावा असं माझं म्हणणं आहे व. हा तेही खरं आहे. म्हणजे आम्ही जरी mathur fan असलो की नाही तरी पण ते मानतो की bakasur सारखा बैल परत होणे नाही. म्हणजे तो पलतो असा पलतो ना की त्याला मैदान कुठला आहे, पायरा कुठला आहे, काही फरक पडत नाही. हा पण आपण आपापसात भांडत बसलोय, पण कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये ते जोडी दुसरीच चमकली होती बघा, स्वराज आणि लाडू. लेका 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 काय पळाली होती जोडी ती स्वराज आणि लाडूची, एक नंबर. म्हणजे कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये त्यांनी एकच नंबर केला होता. म्हणजे एवढी चांगली मातबर बैल असताना, एवढी चांगली पैरं असताना बी स्वराज आणि लाडू अशी धावली होती की नाही, एक नंबर. म्हणजे कोरेगाव हिंदकेसरीला हे दोन नवीन चेहरे भेटले. म्हणजे हे मैदान आहे, ही शर्यत आहे, इथं काही भी घडू शकतं, काहीही होऊ शकतं. त्यामुळे आपण नुसतं bakasur mathur करूनच चालणार नाही. इथं ती अर्जुन बी असणार आहे, त्याच्या संगतीला तो तेजाबाई पण असणार आहे, माणिकराव असणार आहे, gharnikicha raja असणार आहे, sarja असणार आहे, sundar असणार आहे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा sundar असणार आहे, कॉकटेल असणार आहे. त्यामुळं मैदानात काही बी होऊ शकतं. आपण असं करूया ना, इथं भांडत बसण्यापेक्षा उद्या मैदानात जाऊन बघूया ना काय घडतंय ती. चला भेटूया. राम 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 राम.